मागच्याच भागात आपण पाहिलं होतं की तिबेटियन मॅस्टिफनं आपल्या मालकाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण दिले. प्राण्यांच्या जगातही हे होतं, तर मग माणसांच्या जगामध्ये काय होतं? काही वर्षांपूर्वी जेव्हा मोबाईलही आपल्या हातामध्ये आलेले नव्हते, किंबहुना मोबाईल हा शब्दही आपल्याला माहीत नव्हता, तेव्हा वर्तमानपत्रात वाचलेली एक बातमी मला अजूनही आठवते. एक वृद्ध जोडपं पुण्यामध्ये राहत होतं. त्यांचा एकुलता एक मुलगा फॉरेनमध्ये स्थायिक झाला होता. आपल्या पत्नीसह आपल्या मुलांसह तो तिथे अगदी खुश होता आणि हे जोडपं इथे सुद्धा आनंदात होतं. पण प्रॉब्लेम तेव्हा क्रिएट झाला जेव्हा ती वृद्ध स्त्री मरण पावली आणि हा वृद्ध आता अगदीच एकाकी झाला. त्यानं आपल्या मुलाला पुन्हा भारतामध्ये बोलवण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्याला भारतात आता यायचंच नव्हतं. त्याला फॉरेनमध्ये सेटल तो झालेला होता आणि तिथेच राहायचं होतं. शेवटी त्या मुलानं आपल्या वडिलांना सांगितलं की तिथला जमीन जुमला जो काय असेल तो सगळा विकून टाका आणि तुम्ही पण आता आमच्यासोबतच या, कारण आम्हाला सुद्धा तुमची काळजी वाटते. तुम्ही तिकडे आजारी पडलात, काही झालं तर तुम्हाला पाहणारं कोण आहे? खरं तर ह्या गृहस्थाचे पाय आपल्या घरातून निघतही नव्हते. फॉरेनमध्ये जाणं त्यांना अजिबात योग्य वाटतही नव्हतं, आवडतही नव्हतं, पण आता पर्यायच नव्हता. म्हणून जी काही थोडीफार संपत्ती होती, जी काही जमीन जुमला होता ते त्यांनी विकला. एकुलता एक मुलगा आपला, त्याच्यामुळे त्याच्या खात्यामध्ये सगळे पैसे ट्रान्सफरही केले आणि आपल्या वडिलांना घेण्यासाठी हा तरुण भारतामध्ये आला होता. जेव्हा आता फ्लाईटनं जाण्याची वेळ झाली तेव्हा आपल्या वृद्ध वडिलांसोबत हा तरुण त्या एअरपोर्टवर गेला आणि काही डॉक्युमेंट्सची पूर्तता करून येतो, तुम्ही इथे बसा बाबा, असं म्हणून हा तरुण कुठेतरी गेला. काही वेळ झाला पण अद्याप आला नाही. आता एअरपोर्टबद्दल काहीच माहीत नाही, फ्लाईटनं जाण्याचा कधी प्रसंग पडलाच नाही, कदाचित डॉक्युमेंटेशनला एवढा वेळ लागत असेल असा मनातल्या मनात विचार करून हे वृद्ध गृहस्थ एका ठिकाणी बसून होते. पण बराच वेळ झाला, अजूनही आपला मुलगा आला नाही. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती. त्यांच्या डोक्यात वेगवेगळे विचार यायला लागले आणि जेव्हा त्यांना जाणवलं की आता जरा जास्तच वेळ झालेला आहे, तेव्हा मात्र त्यांच्या पितृ हृदयामध्ये कालवा कालव व्हायला सुरुवात झाली. आपल्या मुलाला काही अडचण तर आली नसेल, काही प्रॉब्लेम तर आला नसेल. आणि शेवटी या वृद्ध गृहस्थांनी एअरपोर्ट अथॉरिटीशी संपर्क साधला आणि त्यांना सांगितलं की माझा असा असा मुलगा होता, आम्ही दोघं जण या या फ्लाईटनं या या देशामध्ये जाणार होतो, पण माझा मुलगा डॉक्युमेंटेशनसाठी जो गेलाय तो अजूनही परत आलेला नाही. त्यांनी पुन्हा फ्लाईटचं नाव विचारलं, पुन्हा त्या मुलाचं नाव विचारलं. या गृहस्थांनी सांगितल्यानंतर एअरपोर्ट अथॉरिटीने आपल्या कागदपत्रांमध्ये चेक केलं आणि सांगितलं ते फ्लाईट अगदी वेळेवर होतं, ते कधीच फ्लाय झालेलंही आहे, एव्हाना आता तिथे पोहोचण्यामध्ये ते असेल आणि तुमचा मुलगा सुद्धा त्या फ्लाईटमध्ये बसून गेलेला आहे.
या वृद्धाने विचारलं, पण त्याच्यासोबत तर मीही जाणार होतो, माझंही नाव त्याच्यामध्ये असेल. पुन्हा एकदा एअरपोर्ट अथॉरिटीने या वृद्ध गृहस्थाच्या आग्रहावरून ती लिस्ट चेक केली आणि पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही तुमचं नावच या लिस्टमध्ये नाही, म्हणजे तुम्ही कुठेही जाणार नव्हतातच मुळी. म्हणजेच वडिलांची संपत्ती सगळी काही आपल्या नावावर करून, पैसा आपल्या बँकेमध्ये जमा करून वडिलांना अशा पद्धतीनं एअरपोर्टवर, जो एअरपोर्टसुद्धा या वृद्ध गृहस्थाने कधीच पाहिला नव्हता, तिथे आपल्या वडिलांना एकाकी सोडून हा तरुण निघून गेला, ज्याला तो लहान असताना तळहातावरच्या फोडासारखं या जोडप्यानं जपलेलं असणार आहे. आणि अर्थात ती बातमी तिथपर्यंत मी वाचलेली होती की शेवटी एअरपोर्ट अथॉरिटीनेच कसाबसा या वृद्ध गृहस्थाच्या मित्रांशी संपर्क साधला आणि त्यांच्या घरी या वृद्ध गृहस्थाला पोहोचवलं. तुम्हाला काय वाटतं, या घटनेनंतर हे वृद्ध गृहस्थ जास्त काळ जिवंत राहिले असतील? अजिबात नाही ना. कारण त्यांना तो धक्का पचवणंच खूप अवघड झालं असेल की माझ्या पोटचा मुलगा, ज्याला लहानपणापासून इतकं प्रेमानं मी जपलं, माझ्यातलं सगळं काही जे काही चांगलं होतं ते सगळं त्याला दिलं, आणि त्याच मुलानं माझ्या उतार वयामध्ये माझ्याशी अशा पद्धतीची वर्तणूक केली. म्हणजे त्यांनी इतकी हाय खाल्ली असेल कदाचित की जास्त काळ ते जगूही शकले नसतील. का होतं हे माणसांच्या जगामध्ये असं? एव्हाना तर एवढ्या साऱ्या बातम्या वाचायला मिळतात की एकही नातं असं सुटलेलं नाही की त्या नात्यामध्ये कुणीतरी दुसऱ्याला मारून टाकलेलं नाही. म्हणजे पूर्वी तरी म्हटलं जात असे की कुपुत्र असू शकतो पण कुमाता कधीही असू शकत नाही. पण दुर्दैवानं आता ज्या बातम्या आपण वाचतो ना त्याच्यामध्ये सख्खी आई सुद्धा आपल्या पोटच्या मुलाचा जीव घेताना आपल्याला दिसते. एवढा बदल का झाला? म्हणजे एकीकडे अजूनही कुत्र्यासारखा प्रामाणिक प्राणी आपला जीव देऊन मालकाचा जीव वाचवतोय आणि आपण माणसं मात्र माणुसकी हा नुसताच शब्द वापरतो पण एकमेकांच्या जीवावर उठतोय. का झाला हा बदल सगळा, विशेषतः या काही काळामध्ये? तुम्हाला काही अंदाज येतोय? तुमचे काही उत्तरं आहेत? तुमच्या मनात जे काही विचार असतील की ज्यामुळे असा बदल झालेला आहे असं तुम्हाला वाटतं, ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. Thank you.